नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहू शकता की आता मित्रांनो पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला होता आणि यानंतर आता पाऊस आतासुद्धा पडतोय अधूनमधून. मित्रांनो, पावसानं खूप धुमाकूळ घातलेला आहे. यामध्ये मित्रांनो तुरीमध्ये पाने गुंडाळणारी आळीचे प्रमाण वाढलेलं आहे. बघा की मित्रांनो, जवळ जायचं आहे बघा. ही आळी मित्रांनो अशी पानामध्ये ही आळी तयार होती गुंडाळणारी. हे दाखवतो, याच्यावर टच करायचं. याच्यामध्ये मित्रांनो आळ्या होतात आणि आपल्या तूर पिकाचं मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होते. आणि मित्रांनो या आभाळामुळे मित्रांनो फुलगळ होत. या फुलकिडीचं आणि आळीचं नियंत्रण करायचं मित्रांनो आपल्याला, किंवा त्यामुळे मित्रांनो आता जर आपली फुलं गळाली तर आपल्याला तूर पिकात खूप मोठ्या प्रमाणात घट पाहायला मिळणार आहे. यासाठी मित्रांनो आपण टाटा बहार वापरायचा आहे 30 ml प्रतिपंप. आणि आळीसाठी मित्रांनो घ्यायचं आहे आपण प्रोफेनोफॉस सायपरमेथिन घटक असलेलं टॉनिक कीटकनाशक घ्यायचं आहे, इन्सेक्टिसाईड, ते पण 30 ml वापरायचं आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर मित्रांनो आपल्याला UPL कंपनीचं साप बुरशीनाशक पण घ्यायचं आहे, कारण की साप बुरशीनाशकमुळे मित्रांनो आपल्या पानावर धुळी वगैरे पडली आणि ते पाण्याचे थेंब साचून राहतात, त्यामुळे मित्रांनो या फुलामध्ये अशी बुरशी तयार होती मित्रांनो. ही अशी बुरशी झाली की मित्रांनो फुल आपोआप गळून जाते आणि आपली पण शेंग धरत नाही आणि फळधारणा पण होत नाही व्यवस्थित. त्यामुळे मित्रांनो टाटा बार कशासाठी घ्यायचं, त्याच्या मित्रांनो अमिनो ॲसिड असे चांगले घटक आहेत. असेच मित्रांनो नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.